तुम्हाला वाटेल जुन्या गाड्या विक्रीचा स्टॉल आहे का? मात्र तसे नाही. नीट ध्यान देऊन ऐका. गेली काही दिवसात आंबेजोगाई शहर तसेच परिसरातील ग्रामीण भागातील खेडेगावातून मोटारसायकली घराबाहेर लावलेल्या होत्या, त्या चोरीला गेल्या. ज्यांच्याकडे कागदपत्रे होती त्यांनी पोलीस ठाण्यात येऊन लेखी तक्रारी दिल्या. मात्र ज्यांच्याकडे कागदपत्रे नव्हती ते तसेच हात चोळीत बसले. ज्यांनी कागदपत्रासह तक्रारी दिल्या त्यांनाही विश्वास नव्हता गेलेली गाडी पुन्हा मिळेल. मात्र पोलिसांनी ठरवले तर काहीही करू शकतात हे अनेक यापूर्वी घटनावरून सिद्ध झाले आहे. बीडच्या एल सी बीने मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला असून तब्बल एकोणीस मोटरसायकलीसह नऊ लाखाचा मुद्देमाल पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी आरोपींना जेन जेरबंद केले. या कामी त्यांना P S I Sushant Sutle सह कर्मचारी मारुती कांबळे, जायभाय राठोड, सानप जमदाडे, ठाकूर बीडकर, आंधळे, सुरवसे, वडमारे आदींनी मदत केली. पोलिसांनी जप्त केलेल्या मोटरसायकली आंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात लावल्या असून ज्यांच्या मोटरसायकली चोरी गेल्या आहेत त्यांनी शंभर रुपयाचा बॉन्ड तसेच गाडीचे कागदपत्रे दाखवून खात्री करून मोटरसायकली घेऊन जायचे जाण्याचे आव्हान पोलिसांनी केले. मात्र कितीजण कागदपत्रे घेऊन येतात येणारा काळच ठरवेल, एवढे मात्र नक्की.